Marathe Jalgaon red costume, Nanda Tambe Chhatrapati Sambhajinagar blue costume. दोन्ही पैलवान तयार राहा. चालू कुस्तीनंतर त्यांची कुस्ती होणार आहे. प्रेरणा मराठे छत्रपती संभाजीनगर आणि नंदा तांबे छत्रपती. चालू कुस्तीनंतर Prerna Marathe Jalgaon red costume, Nanda Tambe Chhatrapati Sambhajinagar blue costume. दोन्ही पैलवान तयार राहा.
संभाजी
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे.
झाल्या कुस्त्या.
बहात्तर किलो रिपॅचेसच्या कुस्त्या. सिद्धी शिंदे पुणे जिल्हा, पल्लवी खेडकर अहिल्यानगर. पैलवान तयार राहा.
मॅट क्रमांक एक वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता राजिक राजिक भाई तसेच Govind Ujavane D T O Wardha, Pramodji, Farooq Rangrajji हे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जातील. अविनाश लोखंडे त्यांना मॅटवर घेऊन जातील. मॅट क्रमांक एक.
सत्तावन्न किलो पहिली रिपॅच.
हे राजीव राजीव आहेत गो
रोहिणी वीरकर मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम,
सचिनजी गोठाणे,
प्रणाली भंडारी ठाणे ग्रामीण ब्ल्यू कॉस्ट्यूम.
फारुख रंगराज, प्रमोदजी Govind Ujavane D T O Wardha, Nikure साहेब वणी तालुक्यामध्ये कुस्तीचा प्रचार प्रसार आणि कुस्तीगिरांना नेहमी प्रोत्साहन देत असतात.
चला पहलवान लवकर.
त्यांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक एक वर कुस्तीची सुरुवात त्यांना घेऊन जातील अविनाश लोखंडे.
रोहिणी वीरकर मुंबई पहिला पुकार.
चालू कुस्तीनंतर सिद्धी चालू कुस्तीनंतर सिद्धी शिंदे पुणे रेड कास्टूम,
रोहिणी वीरकर मुंबई उपनगर
पल्लवी खेडकर अहिल्यानगर ब्लू कास्टूम
पुढच्या कुस्तीला
दुसरा पुकार.
दोन्ही पैलवान तयार राहा.
या देवळी नगरीचे ज्येष्ठ पैलवान योगीराजी चिट्टे यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे. ज्यांनी आपलं आयुष्य कुस्तीच्या विकासासाठी घालवलं असे योगीराजी चिट्टे, देवळी,
दुसरी रिपॅच तयार राहा. निर्मिती मुरे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम, पल्लवी चव्हाण धुळे ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
मॅट क्रमांक एक वर.
रोहिणी वीरकर तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर, ला ब्ल्यूला पुढे चाल.
Govindji Ujavane, D T O Wardha S T महामंडळ यांच्या शुभ हस्ते, त्यांच्यासोबत आहे फारुख रंगराजी, प्रमोदजी निकुरे.
निर्मिती मुरे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम, पल्लवी चव्हाण धुळे ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर बहात्तर किलो. चालू कुस्तीनंतर बहात्तर किलोची रिपॅचेस होणार आहे.
चला पहिला लवकर
चालू कुस्तीनंतर बहात्तर किलो सिद्धी शिंदे पुणे जिल्हा रेड कास्टूम आणि पल्लवी खेडकर अहिल्यानगर ब्लू कास्टूम दोन्ही पैलवान चालू कुस्तीनंतर तयार राहा, आपली कुस्ती लागणार आहे. रिपॅचच्या कुस्त्या चालू आहेत मॅट नंबर दोन वर.
चला बासष्ट किलो चला. पल्लवी स्वप्नवार सोपनवर रेड कास्ट्यूम, संस्कृती सॉरी कीर्ती पवार पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा. पल्लवी चव्हाण धुळे दुसरा पुकार. पल्लवी सुपनवर रेड कास्ट्यूम, कीर्ती पवार पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम. चला
प्लेअर जर आला नाही आणि विन जर दिलं तर दोन्ही प्लेअर इन करायचं बाउट नंबर टाकायचा आणि मग विन द्यायचं.
पल्लवी चव्हाण धुळे तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर निर्मिती गुरे यांना पुढे चाल.
चालू कुस्तीनंतर सिद्धी संतोष शिंदे पुणे जिल्हा पहिला पुकार.
इसको बुला ले, दूसरी को भेज. शेवटच्या मॅडमला पाठवा. शेवटच्या मॅडम, ओ मॅडम येऊन जा बाहेर.
बहात्तर किलो चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा.
निर्मिती गुरे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम.
सिद्धी शिंदे आणि पल्लवी खेडकर दोन्ही पैलवान तयार राहा चालू कुस्तीनंतर.
सॉरी, चला. कीर्ती पवार पुणे शहर रेड कास्ट्यूम, पल्लवी सुपनवर सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. दोघींना पहिला पुकार. चला लवकर.
चालू कुस्तीनंतर सिद्धी शिंदे आलेत का? पल्लवी खेडकर आल्यात का?
चला ब्ल्यू कास्ट्यूम चला पहलवान.
चालू कुस्ती.